आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा एसटी बसमधून प्रवास. खोपोली शिलफाटा डेपोची केली पाहणी. पाच कोटी मंजूर, लवकरच काम सुरू होणार. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सव्वीस डिसेंबर रोजी पनवेल ते खोपोली एसटीतून प्रवास केला. एसटीतून प्रवास करताना प्रवाशांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. राज्याच्या विविध विभागाकडे स्वतःची जागा नाही, परंतु एसटी महामंडळानं मोक्याच्या ठिकाणी जागा असल्यानं महामंडळ तोट्यात असलं तरी श्रीमंत आहे. त्या जागांचा नियोजित उपयोग करून प्रवाशांना सुखसोयी उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगत शिळफाटा एसटी स्थानकासाठी पाच कोटी निधी मंजूर करून लवकरात लवकर काम सुरू करणार असल्याचंही सांगितलंय. तर मंत्री आपल्यासोबत एसटीतून प्रवास करत असल्याचं पाहून प्रवाशांना सुखद धक्का बसलाय. एसटी बसची आणि बस स्थानकाची अवस्था जाणून घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या शासकीय वाहनाऐवजी पनवेल ते खोपोली एसटी बसनं प्रवास केला. पनवेलहून एसटीतून प्रवास करताना प्रवाशांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर शिळफाटा एसटी स्थानकात आल्यावर बस स्थानकातील व्यवस्था, स्वच्छता, पास सेवा केंद्राची पाहणी केली. यावेळी प्रादेशिक व्यवस्थापक यामिनी जोशी, कार्यकारी अभियंता मुंबई मीनल मोरे, विभागीय नियंत्रक रायगड दीपक घोडे, यंत्र अभियंता रायगड संदीप शिंदे, विभागीय वाहतूक अधिकारी प्रशांत खरे, कर्जत आगार व्यवस्थापक देवानंद मोरे उपस्थित होते. एसटीतून प्रवाशांच्या समस्या जाणून तसेच एसटी स्थानकाची दुरावस्था जाणून घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेशित आहे. अचानक भेट देताना अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही आणि सत्य परिस्थिती समजते, म्हणूनच एसटी स्थानकांना अचानक भेट देण्याचं सुरू केल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगत प्रवाशांशी संवाद साधत एसटी वेळेवर येणं, एसटीची संख्या वाढवत फेऱ्या वाढवाव्या, स्वच्छतागृह स्वच्छता या प्रामुख्यानं समस्या असल्याचं समजतंय. वाहतूक कोंडी, पावसाळ्यात खड्ड्यांमुळे एसटीची दुरावस्था होत असते, म्हणूनच पाच हजार नव्या बसेस आणण्याचा प्रयत्न असल्याचं मंत्री सरनाईक यांनी सांगत प्रवाशांच्या तातडीनं समस्या सोडवण्याचे आदेश नागरिकांना दिल्याचं सांगितलंय.
आमच्या पक्षाचे प्रमुख आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला सूचना केल्या होत्या की आपल्याला राज्यातल्या सगळ्या एस टी डेपो, आगार याची पाहणी करायची आणि प्रवाशांच्या काय समस्या आहेत, आमच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊन भविष्यामध्ये कसे जास्तीत जास्त सुविधा आपल्याला सर्वसामान्य प्रवाशांना देता येईल ह्यासाठी प्राधान्य द्यायचं आणि त्या माध्यमातून मी सुरुवात केलेली आहे. अचानकपणे जर कुठल्या एस टी स्थानकाला किंवा आगाराला भेट दिली तर कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही, नाहीतर मंत्री येणार म्हटल्यानंतर मस्तपैकी साफसफाई, डागडुजी आणि मस्त स्वच्छता वगैरे करून दाखवतात, परंतु अचानक आल्यामुळे मग तेवढा वेळ त्यांना मिळत नाही आणि वस्तुस्थिती आपल्याला जशी प्रवाशांना वस्तुस्थितीची जाणीव होते तशी आपल्याला होत असते आणि मी हे राज्यामध्ये सगळीकडे करणार आहे. त्यामुळे अचानक ह्या भेटी देऊन प्रवाशांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि काही प्राथमिक गरजा असतात. तो प्रवाशांनी काय सांगितलं की एस टी वेळेवर आल्या पाहिजे, एस टीच्या ज्या संख्या आहे त्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, आमचं जे प्रसाधन गृह ते स्वच्छ असलं पाहिजे, प्यायला पाणी असलं पाहिजे, ह्या प्राथमिक गरजा आहे आणि त्या पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्या सुविधा काही लोकांनी असं आम्हाला सांगितलेलं नाही की बस अद्ययावत अशा ए सी गारेगार बस पाहिजे आम्हाला, जर पाच पाच मिनिटाला त्या बसेस सुटल्या पाहिजे वगैरे, अशा काहीही मागण्या नाही आहेत. सर्वसामान्य maharashtraतील जो प्रवासी आहे तो शून्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे चाळीसपासून चालू झालेली आपली ही एस टीची सेवा आहे, त्यामुळे त्याचा लाभ लोक घेत आहेत. काही त्रुटी त्यामध्ये आहेत हे मात्र नक्की. आमचे अधिकारी कर्मचारी त्यासाठी खूप मेहनत करतायत, त्याला प्राधान्य पण देत आहेत, परंतु सुसूत्रता मात्र आणावी लागणार आहे. काही गोष्टी ह्याही आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की वाहतूक कोंडी, रस्त्यांवर पडलेले खड्डे, पावसाळ्यामध्ये होत असलेला जोरदार पाऊस ह्यामुळे सुद्धा ह्या प्रवाशांवर आणि प्रामुख्याने आमच्या एस टी महामंडळावर बरेच काही परिणाम त्यामुळे होत असतात. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नवीन बसेस कसं आणता येईल. इलेक्ट्रिक बसेस आम्ही पंचवीस आणि सव्वीसमध्ये जवळजवळ पाच हजाराहून अधिक जास्त आणण्याचा प्रयत्न करतोय. तीन हजाराहून जास्त आम्ही डिझेल बसेस ह्या ठिकाणी आणतोय, जेणेकरून चांगल्या सुस्थितीत असलेल्या बसेसनं प्रवाशांना प्रवास करता येईल आणि त्या माध्यमातून सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू. लोकांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेण्यासाठी मी आज ही सुरुवात केली होती आणि आम्ही सुद्धा.